सर्व मान्यवर, लोणंदमधील नागरिक बंधू आणि भगिनी, खरं तर मी या निवडणुकीच्या क्षेत्रात आल्यापासून दादांबरोबर दोन कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा प्रसंग आला आणि तिसरा कार्यक्रम हा असा प्रसंग येईल असं कधी स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. प्रथम जेव्हा मी नगराध्यक्ष झाले तेव्हा निंबाळकर डॉक्टरांच्या मराठी मांगली पतसंस्थेचा इमारतीचा शुभारंभ होता. त्या दिवशी पहिल्यांदा मी जवळ दादांना बघितलं आणि मी आवर्जून माझी स्वतः त्यांना ओळख करून दिली की मी दादा, मी बारामतीची आहे. दादांना एवढं म्हणजे विशेष वाटलं की त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की लोणंदकरांनी या आमच्या बारामतीच्या लेकीला नगराध्यक्ष केलंय आणि आमच्या लेकीनी कितीही पैसे मागू देत, निधी मागू देत लोणंदच्या विकासासाठी, तर नक्कीच हा बाप आपल्या लेकीला मोकळ्या हाताने पाठवणार नाही, अशी दादांनी या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांच्या भाषणामध्ये वक्तव्य केलं. आज दादांच्या जाण्याने महाराष्ट्रामध्ये राजकारणात जी काही पोकळी निर्माण झाली कधीच न भरून निघणारी. माझ्या अगोदरच खूप साऱ्या लोकांनी दादांच्या व्यक्तिमत्वाबद्दल खूप काही गोष्टी सांगितल्या. अतिशय धडाडीचे स्पष्ट वक्ते म्हणून दादांची ओळख होती. आज दादा आपल्यामध्ये नाहीयेत, ही गोष्टच अजूनही ऍक्सेप्ट होत नाहीये. खर तर पवार कुटुंबियांना जो काही राजकीय वारसा मिळालेला आहे त्यामध्ये दादांचं योगदान खूप मोठं आहे आणि हे दुःख पचवण्याची पवार कुटुंबियांना ईश्वर नक्की शक्ती देईल. गालिंदे कुटुंबियांच्या वतीने आणि लोणंद नगरीच्या वतीने मी दादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहते आणि येथेच थांबते. धन्यवाद.